सेठ, खाने को मिलता है?
हाँ, हमारे पास है दाल तड़का, चौली, सेव भाजी, सेव मसाला, पालक मेथी, दही कड़ी, अंडा भुर्जी, अंडा कड़ी, चना मसाला, दही कड़ी.
अरे हमको तो शुद्ध शाकाहारी होना है.
शुद्ध शाकाहारी होना, श्रावण महीना चालू है अभी.
श्रावण हाँ, हमारे पास ओनली अंडा रहता है ओनली.
हा, श्रावण महिना आहे ना.
हाँ
दाल है क्या?
हाँ, दाल है ना, दाल, चौली, सेव भाजी, पालक मेथी.
ठीक है, एक दाल मंगाओ और तड़का अलग सा लगाओ.
हाँ.
हाँ, ओके.
आपल्याशिवाय काय तर कॉमेडी वगैरे करा.
तुम्हाला काय आवडत?
हा.
आणि हे आले आपले डाळ.
डाळ तडका वेगळा आहे.
आता तडका येतो.
हे डाळ डाळ
डाळ तड डाळ आहे, डाळ तडका यायले.
डाळ डाळ दिसते.
हे हे बघा तडका,
हे तड डाळ तडको.
तडका
डाळ तडका
वेगळा तडका.
वेगळा तडका वरी घ्या.
कमी खावा.
कसं हात केलेलं रेकॉर्डिंग येत नाही का दिलीप?
मग ते दिसेना झालं ना म्हणून म्हणलं.
डाळ तडका, डाळ तडका
हा तडका प्लेट
आणाले.
प्लेट लाव भाई.
हा प्लेट आहे ते, रोटी येते,
मस्तपैकी एक
प्लेट येते, रोटी येते.
कसा अण्णा?
लय स्वादिष्ट, लय फेमस आहे धाबा ही.
हम्म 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 बोला की.
अण्णा हे असते ना,
लय स्वादिष्ट.
हम्म
होय.
हा
हे काय करायचं, कांदा पूर्ण असा
धुवून घ्यायचं.
प्लेट ले मैं रोटी लिए सब्जी भाजी वाली.
हे कांदा असा चिलून घ्यायचा.
का कांदा
घ्या, हे असा कांदा अलग अलग करायचा.
ते
मस्त आहे ना?
नाही नाही, तुमचं काय मत आहे या श्रावणाबद्दल?
हम्म कडक.
आमचं काय मत असतंय, श्रावण मध्ये पाले
हा, तू टेस्ट देतो बरं का.
कसा अण्णा माहिती का,
हम्म.
आपण जर समजा बाहेर जेवायला आलो तर पहिल्या जुटला कांदा घ्यायचा.
हा हा.
कांदा असा अलग अलग करायचा केला, त्याच्यानंतर याच्यावर आपण असा
हम्म. मीठ, लिंबू.
लिंबू घ्यायचा.
हम्म
लिंबू घेऊन ह्याच्यावर पिळायचा, बरोबर पिळायचा आणि वरनं मीठ टाकायचं.
हम्म हम्म.
मीठ टाकल्यानंतर कसं अन्न माहिती का, एकदम कांदा क्वालिटी लागते, एकदम मस्त.
हा.
मग कांदा किती बी खावा, काही अडचण येत नाही.
हम्म. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
कशा क्वालिटी, शुद्ध शाकाहारीची क्वालिटी हो.
अजून काय पाहिजे ते घ्या मागून.
हम्म. रोट्या मागवा की मग काका सरी.
पोट भरून जेवा. तुम्हाला काय आवडते आम्हाला काय माहित.
रोट्या मागवा, रोट्या.
अहो
तंदूरला क्या हो?
मागव तर काहीच नाव,
हा,
हम्म.
कारण खावा तर म्हणून कसं सांगायला कसं खायचं आम्ही?
खावा तर म्हणता. हम्म
पोट भरून जेवा हो.
अहो पण घ्यायला तर पाहिजे ना काय तर.
हम्म
सांगा तुम्हाला काय पाहिजे ते.
भैया काय करा,
राईस
जीरा राईस,
हाँ
जीरा राईस और और एक दाल.
एक लाव एक. एक दाल जीरा राइस है फुल लगाना आप फुल लगाना है यहाँ.
हाँ फुली लगाओ.
हम्म हम्म हम्म.
बस ही आपण राईस मागवलाय.
मस्त राईस खा, राईस खावा बाबा तुम्ही.
हे राईस.
फुल झालं माझं,
ए तसं नसतंय, तसं नसतंय, सगळ्यांनी वाटून वाटून खायला पाहिजे.
हम्म.
आता आपण ही राईस तसं नाही, नाही नाही आपण सगळ्यांनी वाटून घेऊ.
मला फुल झालं बाबा, तुम्ही घ्या. अण्णाला द्या, तुम्ही घ्या.
हा.
तिघाच्या हिशोबाने आणलेला आहे राईस.
हम्म
होय, कुठे गेलतो म्हणलं?
हम्म. धाराशिवला जिल्ह्याला गेलतो.
धाराशिवला.
काम होतं जरा.
काय काम होतं का?
हो, काम काम झालं तर गावाकडे जायलो.
बर बर, गावाकडे का?
पाऊस यायला मग थांबला जेवायला.
पावसामुळे थांबला का माणूस यायल्यामुळं?
पाऊस यायला मग थांबला.
बर बर,
आता मी जेवण करून जावं, दुपारी जेवण केलं नव्हतं.
जेवण केलं का? पाहुणे काय आले लाजा लागले, पाहुणे या अलीकडे जरा. हा असं जरा अलीकडे यावं जरा,
लवकर बस केलं.
जेवढं लागेल तेवढं आपण जेवलेलं आहे.
हम्म.
कसं आहे, जेवण हे व्यवस्थित झाल्यामुळं आणि पोट भरून जेवण झालं.
घ्या की अजून. हा
अण्णा,
हा, बोला की. हा,
हे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याच्यामुळं ताटात अजिबात उरवायचं नाही, ते पूर्ण खाऊन टाकायचं.
पूर्ण पूर्ण ब्रह्म. नाही.
काय बरोबर.
हम्म हम्म.
आम्ही एका एका तर ताटात काय दिसतंय का आमच्या?
मग आमच्या तर कुठं आहे?
हे तुमच्या ताटातलं पूर्ण संपवायचं.
हा हा.
हा, ताटात अजिबात ठेवायचं नाही.
हो हो. नाही.
अण्णा काय करलं?
हा, बोला की. हे काय आता जरा पाणी, लिंबू, मीठ जरा घेतो. आता जेवण झालेलं आहे.
हा
आपलं पोट बी साफ राहतंय.
होय.
हा.
ते काय करला आता, काय टाकले त्याच्यात?
हे लिंबू टाकला बघा.
लिंबू.
हा.
हा.
हे थोडं मीठ टाकलो.
आपण हे तुमचं बघून तिकडं काका बी तसंच करायला की दोघा बघा का.
मग त्यांना आम्हीच म्हणलं, हम्म असं करा जरा, म्हणलं जरा पोट साफ राहील.
हा. हा. म्हणजे पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये लिंबू पिळायचा, हा, आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि मग काय करायचं?
पाणी घ्यायचं, लिंबू पिळायचा, थोडस मीठ टाकायचं, हा, प्यायचं हलवून आपलं.
होय, दाख दाखवा बरं तुम्ही दोघं बी.
हा, हलवावं ते आपलं. हा, बाबा हे असं हलवायचं.
हा,
हा? सांगावं लागतंय. हा.
नशा होत नाही, पोट साफ होते म्हणा.
<laughs>
मित्रांनो, आम्ही आलेलो होतो जम्मू पंजाबी धाब्यावर आणि इथं पूर्ण शाकाहारी जेवण मिळतं आणि चांगल्या क्वालिटीचं जेवण असतं.
येऊ का?
मित्रांनो, आपण बी कधीतरी समजा तुळजापूर धाराशिव रोडवरून जात असाल तर हा धाबा रोडच्या अगदी कडेला आहे आणि आपण अवश्य यावं आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्यावा. क्वालिटी एकदम चांगली आहे आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं एकदम स्वच्छ आहे, टॉपटीप पण आहे. कुठेही धाब्यामध्ये असे आपल्याला घाण वगैरे काही दिसणार नाही मित्रांनो, बघू शकता. हे बघा, आपण अवश्य या आणि ह्या धाब्यावर जेवणाचा आस्वाद घ्या. आणि बिल बघायला गेलं तर बिल पण तसं काही जास्त नाही मित्रांनो. आम्ही सध्याच्या घडीला तिघंजण जेवण केलं आणि आमचं बिल सेट किती झालं बघा, फक्त चारशे पन्नास रुपये तिघात जेवण.
चार सौ पचास
मित्रांनो, हेच जर आपण दुसऱ्या ठिकाणी गेलो तर साधारणार्थ तिघाचं नऊशे ते हजार रुपये बिल होतं, परंतु यांच्या धाब्यावर आल्यावर फक्त साडेचारशे रुपये बिल झालेलं आहे. मित्रांनो, अवश्य भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.
सेठ, खाना तो क्वालिटी हो गया है, अभी जरा बड़ी शेप शक्कर है क्या जरा कुछ खाने के लिए?
है ना इधर पड़ी हुई.
हाँ, ये ये बड़ी शेप है और ये शक्कर है. हाँ, ले क्या?
हाँ हाँ, लो लो, आपके लिए रखी है.
हाँ.